Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
आज ठिकठिकाणी नागपंचमी मोठ्या आनंदात साजरी केली जाते. मात्र नागपंचमी साजरी करत असताना नागाला दूध पाजल्यानं नागाच्या फुफ्फुसात ते दूध अडकून नागाला इजा होते. त्याशिवाय साप हे आपले शत्रू नसून अन्न साखळीचा घटक असल्याचं मार्गदर्शन निसर्ग फाउंडेशनच्या वतीनं विद्यार्थ्यांना करण्यात आले. लोणार शहरातील विविध शाळेत जाऊन निसर्ग फाउंडेशनकडून नागपंचमी निमित्त हा विशेष असा उपक्रम राबवण्यात आलाय.
म्हणून अजगराला आपण मारतो. दोन्ही सापांना मारायचं नाही, दोघांमध्ये थोडं साम्य आहे. पण अजगर सापाची ओळख जी आहे, त्याचे पट्टे जे आहेत आणि समोरचा जो तोंडाचा भाग आहे तो व्ही आकाराचा आहे व जो घोणस साप आहे त्यापेक्षा हा वेगळा आहे. घोणस साप जसा कुकरच्या शिट्टीसारखा आवाज काढतो, तसा हा साप आवाज काढत नाही. हा आपल्या जवळील बरेचसे जे प्राणी आहेत त्याला
साप धामण विषारी सापांमध्ये सर्वात लांब वाढणारा.
विष त्याच्या शरीरामध्ये लवकर पडतं, त्यामुळे त्याला हालचाल न करू देता खुर्चीवर बसवायचे आणि उचलून दवाखान्यात न्यायचं. आता आपण बघितलं धूळनागिन, बरोबर? त्या सापाचं मुख्य खाद्य आहे उंदीर. त्याच्यानंतरचा आहे तस्कर.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.